नमस्कार शेतकरी बंधूंनो, माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्यांचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठेही स्किप करू नका. व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे. आपलं आरोग्य जेवढंच महत्त्वाचं आहे, प्राण्यांचं आरोग्य महत्त्वाचं आहे, तेवढंच वनस्पतींचं आरोग्य सुद्धा महत्त्वाचं आहे. कारण निरोगी वनस्पती असेल तरच ती उत्पन्न देणार आहे. आपण निरोगी असेल तरच आपलं शरीर स्वास्थ्य चांगलं राहणार आहे. त्याचप्रमाणे मातीचं आरोग्य चांगलं राहायचं असेल तर आपणाला काही प्रयोग करावे लागतील, उपाय करावे लागतील, जेणेकरून मातीचं आरोग्य सुधारलं तर उत्पन्न ज्यादा निघेल. आणि ते काम करण्याचं प्रत्येक शेतकऱ्यानं जर हे काम केलं, काम सोपं आहे, प्रत्येक शेतकऱ्यानं करायला सोपं आहे, काहीही कठीण नाही. मात्र प्रत्येक शेतकरी असं म्हणतोय, आपणाला एक गोष्ट आहे पहा, माकडांची गोष्ट आपणाला माहीत असेलच. माकडांनी घर बांधायचं ठरवलं. पाऊस पडू लागला, माकडं भिजू लागली. माकडांनी ठरवलं, हा पाऊस उघडल्यानंतर आपण घर बांधायचं. काही वेळाने पाऊस उघडला आणि माकडं विसरून गेली. नंतर काही दिवसांनी पाऊस पडू लागला, त्यावेळी वाटू लागलं त्यांना, अरे आपण घर बांधायचं होतं, राहूनच गेलं, एवढा पाऊस उघडला की आपण घर बांधू. पाऊस उघडला, माकडं विसरून गेली. माकडांचं घर काय पूर्ण झालं नाही, आज अखेरी पूर्ण झालं नाही. तसं शेतकऱ्याचं आहे, मला हे करायचं आहे, मी हे काही दिवसांनी करणार, मी थोड्या दिवसांनी करणार, पण शेतकरी करत नाही. मातीचं आरोग्य सुधारण्यासाठी काय करायचं आहे, तर मातीचं आरोग्य चांगलं राहावं म्हणजेच ऑर्गॅनिक कार्बन वाढावा, यासाठी उत्पन्न चांगलं यावं, यासाठी वेगवेगळ्या शास्त्रज्ञांनी सांगितलेले उपाय आपण करावेत. आपल्या या व्हिडिओमध्ये आपणही असे काही उपाय केलेत की जमिनीमधली ताकद वाढवणं, जमिनीची उत्पन्न क्षमता वाढवणं आणि त्यासाठी आपण तयार केलेलं आहे अमृत संजीवनी किंवा शेतीचा पंचप्राण जीवामृत. जीवामृत हे नाव आपण ऐकलेलं असेल निश्चितच, काही लोकांनी व्हिडिओही पाहिले असतील जीवामृतचे. जीवामृत तयार करण्याच्या पद्धती प्रत्येकाची वेगवेगळी असेल. प्राप्त परिस्थितीनुसार शेतकरी आपापल्या सोयीनुसार ठराविक शेतकरी जीवामृत करण्याचा प्रयत्न करत असतात आणि जे शेतकरी जीवामृत बनवतात, पंचगव्य म्हटलं तरीही काही वावगं ठरणार नाही, पंचप्राण म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही, किंवा शेतीची अमृत संजीवनी म्हटलं तरीही वावगं ठरणार नाही. अशा पद्धतीचं जीवामृत कसं तयार करायचं, त्यासाठी लागणारं साहित्य या फोटोमध्ये आपणाला दिसत असेल बघा. या ठिकाणी या चित्रामध्ये बघा, मी हा बाण फिरवतोय. या ठिकाणी पातळ असं कापड घेतलेलं आहे जुन्या साड्यांचं. खाली पीव्हीसी पाईप आहे. या पीव्हीसी पाईपला लहान लहान होलं जे आपण ठिबक करत असताना सबलाईनला होल पाडतो, सोळा एम एम वीस एम एम अशा पद्धतीची होलं छिद्र या दोन्ही पाईपांना पाडलेली आहेत आणि त्यावर हे जुन्या साडीचं कापड गुंडाळलेलं आहे. लागणारं साहित्य हा सोळा एम एमचं छोटीशी लॅटरल, इथं एल्बो आहे दिसतोय पहा. नंतर सोळा एम एम लॅटरल आहे, ही पीव्हीसी पाईप आहे. तुमच्या सोयीनं तीन इंची घेऊ शकता, चार इंची घेऊ शकता, जेणेकरून यामधून वस्त्रगाळ होणारं पाणी, पुढं मी सांगणारच आहे, या पाईपला होल पाडायचे आणि हे कापड गुंडाळलं, हे एक साहित्य झालं. त्यानंतर हा दोनशे लिटरचा ड्रम, पाणी दोनशे लिटर, देशी गाईचं ताजं शेण दहा किलो, गोमूत्र दहा लिटर, त्याचप्रमाणे काळा गूळ म्हणजे सेंद्रिय गूळ, जर नसेल तर रेग्युलर गूळ घ्यायचा किंवा गूळ पावडर ही मिळते. त्यानंतर कोणत्याही डाळीचं पीठ, बेसन डाळच पाहिजे असं नाही, कोणत्याही कडधान्याच्या डाळीचं पीठ. त्याचप्रमाणे ज्या झाडाखालील तणनाशक, kitaknashak, बुरशीनाशक म्हणजे रासायनिक औषधाची फवारणी केलेली नाही अशा प्रकारच्या ठिकाणची सावलीतली, झाडाखालची, वडाच्या झाडाखालची, वारुळाजवळची अशा प्रकारची माती साधारणपणे दोन किलो एवढं साहित्य लागणार आहे. हे सगळं साहित्य दोनशे लिटर ग्रॅमच्या ड्रममध्ये साधारणपणे एकशे सत्तर ते एकशे ऐंशी लिटर पाणी, दहा किलो गाईचं शेण, ताजं शेण, दहा लिटर गोमूत्र किंवा पाच किलो गाईचं शेण घेतलं आणि पाच लिटर गोमूत्र घेतलं, एक किलो गूळ घेतला, एक किलो पीठ घेतलं आणि एक किलो जीवाणू माती म्हणजे झाडाखालची माती, सावलीतली माती, वडाच्या झाडाखालची माती, अशा प्रकारची माती, हे एवढं साहित्य आपणाला लागणार आहे. आता हे का करायचं? आपण शेतीमध्ये शेणखत घालतो, कंपोस्ट खत घालतो, हे पिकाला डायरेक्ट उपलब्ध होत नाही. हे मी सांगत नाही, शास्त्रज्ञ सांगतात. त्याप्रमाणे मी माझ्या शेतीमध्ये प्रयोग केले. तर हे आपण शेतीमध्ये घातलेलं खत भले सेंद्रिय असो, कंपोस्ट असो, ताग किंवा धेंचा केलेला असो, पालापाचोळ्याचा असो, कोंबडी खत असो, मासळी खत असो, अन्य कोणते शेळ्या मेंढ्यांचं खत असो, हे खाण्यालायक करून देण्याचं काम जीवामृतमधील जीवाणू करतात. गाईच्या शेणामध्ये, गाईच्या गोमूत्रामध्ये करोडो जीवाणू असतात आणि हे जीवाणू जमिनीमधून खतामधले आवश्यक घटक, पिकाला गरजेचे घटक पुरवण्याचं काम हे जीवाणू करत असतात. गांडूळ निर्मिती करण्याचं काम जीवाणू करत असतात. यासाठी आपण जीवामृत केलं पाहिजे किंवा पंचगव्य तयार केलं पाहिजे. आता हे भिजत घातलं आपण, तयार केलं, ड्रममध्ये सोडलं, हे सगळं कालवायचं म्हणजे ढवळायचं. शेण, गोमूत्र, गूळ बारीक करून घालायचा. हे सगळं काठीनं दररोज पाच ते दहा मिनिटं, पंधरा मिनिटं घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं दोन ते तीन वेळ दिवसातून ढवळायचं किंवा काठीनं काठी फिरवायची, हलवायची अशी ड्रममधनं. आणि हे सात दिवस, सहा दिवस, काही लोक सांगतात चार दिवस ढवळत राहायचं दिवसातून दोन तीन वेळ घड्याळाच्या काट्याच्या दिशेनं. आणि सात दिवसानंतर मग आपण या ड्रमला पहा साईडला या ठिकाणी बघा, हा काळा ड्रम आहे, इथं चावी आहे, या ठिकाणी या ड्रमला आहे, परंतु हा लहान ड्रम आडवा असल्यामुळे दिसत नाही. तर आपण केलेलं या ज्या पाईप आहेत यानंतर आपण काय करायचं, या ड्रम मध्ये बांधायच्या आणि या पीव्हीसी पाईपला जोडलेले जी लॅटरल आहे या लॅटरल मधून चावीच्या माध्यमातून म्हणजे बाहेर आउटलेट काढलेलं असतं, ते ही जी पाईप आहे पहा दिसते, ही ड्रमला बाहेर आउटलेट काढलेलं असतं, त्याला ती जोडलेली असते, त्यामुळं ही पाईप आहे, हा पाईपचा तळ आहे, बॉटम आहे, इथं झाकण घातलेलं आहे आणि कापड गुंडाळे तिथून वर फक्त छिद्र आहेत, त्या छिद्रामधून पाणी कापडामधनं आतमध्ये जातं पाईपमध्ये आणि या पाईपच्या लॅटरल मधून हे आउटलेट बाहेर येतं. असं सातव्या दिवसा दिवशी किंवा सहाव्या दिवशी हे द्रावण आपण पाट पाण्यामधनं किंवा ठिबकच्या पाण्यामधनं शेतीला सोडू शकतो. आता त्याचे फायदे काय होणार आहेत, तर शेतीमध्ये कोट्यावधी जमिनीला, पिकाला उपकारक असे जीवाणू तयार होणार आहेत, पिकाला अन्न पुरवणारे जीवाणू तयार होणार आहेत. यामुळं पिकाची वाढ जोमदार होते, पिकावर कीड रोग पडत नाहीत किंवा प्रतिकारशक्ती वाढते. अशा पद्धतीनं आपण ही असं पंचगव्य किंवा जीवामृत करावं. आपणाला शेतीमध्ये निश्चितपणे त्याचा अत्यंत चांगला अनुभव येईल. या ठिकाणी आपणाला माहिती दिलेली आहे, ती आपण जरूर वाचावी.
पाणी किती लिटर, ड्रम कितीचा असावा, पाईप किती इंच असावी, देशी गाईचं शेण दहा किलो असावं की पाच किलो असावं, गूळ किती असावा, एक किलो असावा की दोन किलो असावा, डाळीचं पीठ किती असावं, एक किलो असावं की दोन किलो असावं. जर आपला ड्रम मोठा असेल तर त्या प्रमाणामध्ये तुम्ही जास्त प्रमाणात वापरू शकता, ड्रम लहान असेल तर लहान प्रमाणात वापरू शकता. असं आपण महिन्यातून दोन महिन्यातून असं प्रत्येक वर्षी सातत्यानं आपण जर करत गेलात तर तुमच्या शेतीतील मातीचे गुणधर्म निश्चितपणे बदलतील, माती जमीन सुपीक होईल आणि अधिक उपजाऊ होईल, अधिक उत्पन्न देणारी होईल. शेतकरी बांधवांनो, आपण जरूर करा. केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आधी केले मग सांगितले. आपले सर्व व्हिडिओ असे आहेत, सांगोवांगी नाहीत, प्रत्यक्ष शेतीमध्ये अनुभव घेतलेले असे आपले सर्व व्हिडिओ आहेत. शेतीविषयक असो, शैक्षणिक असो, खेळाचे असो, गाण्याचे असो, शिष्यवृत्तीचे असो किंवा भाषणाचे व्हिडिओ असो, हे सर्व व्हिडिओ आपण स्वतः तयार केलेले आणि प्रत्यक्षात राबवलेले असे व्हिडिओ आहेत. आपणाला नक्की व्हिडिओ आवडला असेल, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटीचा बेल आयकॉन दाबा. तुमचं काही मत असेल तर स्क्रोलिंगमध्ये आमचा मोबाईल नंबर आहे, त्या मोबाईल नंबरवर आपण आमच्याशी संपर्क करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. एकमेका सहाय्य करू, अवघे शेतकरी उत्तीर्ण होऊ, हे मात्र विसरू नका. काम करायला घ्या, एखादी चूक होईल होऊ द्या, एखादं मटेरियल कमी जास्त होईल होऊ द्या, मला येत नाही असं करू नका. करण्याचा प्रयत्न करा. आज करा, उद्या करा, सहा महिन्यांनी करा, वर्षांनी करा किंवा आत्ताच करा, पण करा. केल्याने होत आहे रे, आधी केलेच पाहिजे. आधी केले मग सांगितले, अनुभव आला, चांगला आला, आपणालाही चांगला अनुभव येईल, आपणही करावं. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.